नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आजच्या कारणभूच्या तासिकेमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे की आपण प्रत्येक कारणभूच्या तासिकेमध्ये काहीतरी वेगळं आणण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु वेगळं आणत असताना तुमच्या बुद्धीला चालना कशी मिळेल, तुमच्यातले जे काही कलागुण आहेत ते विकसित कसे होतील, तुमची एकाग्रता कशी वाढेल किंवा तुम्ही विचार करायला जशा प्रवृत्त व्हाल अशा पद्धतीचे आपण गेम घेत असतो. आजही आपण कारणभूच्या तासिकेमध्ये एक नवीन आपण गेम घेणार आहोत. तुम्ही सगळ्याजणी सहभागी होणार आहात? आजचा गेमही तुमच्या बुद्धीला अधिक चालना देणारा असणार आहे आणि आजच्या या कारणभूच्या तासिकेतील आजच्या खेळामध्ये जी विद्यार्थिनी यशस्वी होईल तिला आज एक बक्षीस देऊन तिचं अभिनंदन देखील करणार. आजच्या कारणभूच्या तासिकेमध्ये सगळ्या जणींना आजचा बौद्धिक खेळ खेळायचा आहे. आज यशस्वी विद्यार्थिनींना आपण बक्षीस देणार आहोत. कुणाकुणाला बक्षीस घ्यायचं आहे? सर्वांनाच घ्यायचं आहे? चला, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला पाहूयात आजचा आपला खेळ कोणता. आज आपण कार्यानुभवमध्ये जो गेम घेणार आहोत तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी पाच या ठिकाणी छोट्या छोट्या स्टिक दिलेल्या आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. ह्या पाच स्टिक दिलेल्या आहेत. ह्या स्टिकची ही डावी बाजू आहे आणि ही उजवी बाजू आहे. आता या स्टिकची जी आपण आकृती या ठिकाणी बनवली आहे, आपण
विद्यार्थ्यांनो, आपण गणितामध्ये ज्या भौमितिक आकृत्या पाहतो त्यानुसार या स्टिकचा आकार जर आपण पाहिला तर तो एक किरण आहे. काय आहे? तर किरण आहे. आणि किरण डावीकडे जातोय की उजवीकडे जातोय?
उजवीकडे, म्हणजे या स्टिकची दिशा ही कुठे आहे? उजवीकडे, म्हणजे ती उजवीकडे जात आहे. आता तुम्हाला सगळ्यांना खेळ असा खेळायचा आहे, खेळायचा आहे ना सगळ्यांना? तर कुठल्याही तीन स्टिक बदलून, किती स्टिक? तीन स्टिक बदलून तुम्हाला या रेषेची दिशा बदलायची आहे. म्हणजे हिची दिशा आता उजवीकडे आहे, तर आता तुम्हाला याची दिशा कुठे करायची आहे? डावीकडे. म्हणजे हिची उजवीकडे असणारी ही दिशा आहे ती तुम्हाला डावीकडे करायची आहे. किती स्टिक बदलायची आहे? तीन. तर चला आपण खेळायला सुरुवात करायची आहे. प्रत्येकीला संधी मिळणार आहे. खेळणार सगळ्या जणी? सुरुवातीला आता विद्या या ठिकाणी खेळणार आहे. चला, तीन स्टिक बदलायचे आहेत. बदला. कुठल्याही तीन बदलायच्या आहेत. झालंय का? नाही. चला चला आता गौरी बदलणार आहे. दिशा बदला. किती स्टिक बदलायच्या? तीन. चला बदला.
एक, त्यानंतर आहे दोन आणि तिसरी. बरोबर आहे का? नाही. चला आता दिव्या प्रयत्न करणार आहे. चला बदला. किती स्टिक बदलायचे आहे? तीन. बघूयात दिव्या किती अचूकपणे करते आहे. पाहूयात किती बदलायचे आहेत. बरोबर आहे का? चला आता कोण प्रयत्न करणार आहे? मांडवी प्रयत्न करणार आहे. करा. दिशा बदलायची आहे. किती स्टिक बदलणार? तीन. चला बदला. आपल्याला रेषेची दिशा बदलायची आहे. किती स्टिक बदलायचे आहेत? पण तीन स्टिक बदलायचे आहेत. किती बदलल्या? तीन. बरोबर आहे का? आता दुसरी दिव्या या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. दिव्या काय करते पाहूयात. सगळ्यांना संधी मिळणार आहे. सगळ्यांना संधी मिळणार आहे. तिने दोन स्टिक बदललेल्या आहेत आणि आता तिसरी स्टिक बदलणार आहे. काय केलेलं आहे दिव्याने? बरोबर आहे का? नाही. चला आता नंदिनी प्रयत्न करणार आहे. काय प्रयत्न करते पाहूयात. किती स्टिक बदलायच्यात? तीन. चला बदला. काय करतेय नंदिनी पाहूयात आपण. किती स्टिक बदलले आहेत? दोन. आता तिसरी बदल. चला बरोबर आहे का नंदिनी? नाही. चला आता श्रावणी बदल करणार आहे. चला बदला श्रावणी आता. एक, दोन आणि त्यानंतर तिसरी स्टिक या ठिकाणी ती बदलत आहे. काय केलेलं आहे पाहूयात एकदा. बरोबर आहे का? आता दीक्षा बदल करणार आहे. दीक्षा किती बदल करते ते पाहूयात. दीक्षासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून तिला शुभेच्छा द्या. चला बदला. एक, त्यानंतर दोन आणि आता एकच बदलायची आहे. आहे का बरोबर? तर आता वेदिका बदल करणार आहे. All the best Vedika. एक, त्यानंतर आहे दोन आणि तिसरी बदललेली आहे. बरोबर आहे का? नाही.
पहा, आता तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत.
हो.
आपल्याला या बाणाची दिशा बदलायची आहे. किती स्टिक बदलायची आहे?
तीन.
किती बदलायची आहे?
तीन.
आता सगळ्यांनी लक्ष द्या बरं का, काय करणार आहे मी. एक, दोन, तीन, चार आणि पाच.
पाच.
किती बदलायचे आहे? तीन. किती बदलली मी?
एक.
एक. किती बदलली?
एक.
एक. किती बदलली आहे?
एक.
एक. ही दोन आणि ही झालं बरोबर?
दोन. तीन.
बाणाची दिशा बदललेली आहे.
दिशा बदलली.
उजवीची किती केलेली आहे? डावी. कळालं सगळ्यांना? पुढच्या सगळ्यांना करता येईल?
हो.
किती स्टिक बदलायचे फक्त?
तीन.
तर आजचा गेम सगळ्यांना आवडला?
हो.
तर पुढच्या कार्निवलच्या तासामध्ये सुद्धा असाच छान बौद्धिक आपण गेम घेऊन येऊया. तुम्ही सर्वांनी या गेममध्ये सहभाग घेतला, सर्वांचे खूप खूप आभार. एकदा सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या.